मान्यवरांना नमस्कार रसिकांना नमस्कार हे मान्यवर नाहीत किंवा रसिक देखील नाहीत तरी ऐकत आहेत त्यांना साष्टांग नमस्कार मध्यंतरी आपल्याकडे एक परदेशी राष्ट्रप्रमुख आले होते आणि ते ज्या रस्त्याने जाणार होते त्या रस्त्याच्या पलीकडे असलेली झोपडपट्टी त्यांना दिसू नये म्हणून तिथे एक भिंत बांधण्यात आली होती त्याप्रसंगी लिहिलेली एक मुक्तछंदातली कविता मी तुमच्यासमोर सादर करीत आहे शीर्षक आहे भिंत रस्त्यावरून धावणाऱ्या लक्झरी गाड्या पाहून आमच्याही डोक्यात श्रीमंतीची स्वप्न नाचायची बरं झालं भिंत बांधली बरं झालं भिंत बांधली आणि आमच्या स्वप्नाची अनारकली डोळ्यात एकत चिनून टाकली ती बांधलेली भिंत केवळ रस्त्याच्या कडेला असती तर कधीचीच पाडली असती मी ती बांधलेली भिंत रस्त्याच्या कडेला असती तर कधीचीच पाडली असती मी त्या भिंतीची शेवटची वीट पार पाताळात गाडली असती मी पण त्यांना आपल्यापासून आणि आपल्याला त्यांच्यापासून दुभंगणारी ही काळजातली भिंत कोण कशी पाडणार त्यांना आपल्यापासून आणि आपल्याला त्यांच्यापासून दुभंगणारी ही काळजातील भिंत कोण कशी पाडणार खरं सांगू भिंत असली की बरं असतं दाखवायचं काय आणि लपवायचं काय ते ठरवता येतं आपलं कोण आणि परक कोण तेही ठरवता येतं बरं झालं भिंत बांधली बरं झालं भिंत बांधली ते आपले आणि आपण त्यांचे होण्याची टँजिबल शक्यता ते आपले आणि आपण त्यांचे होण्याची टँजिबल शक्यता कॉन्क्रीट नष्ट करून टाकली भिंतीला कान असतात म्हणे बिलगुन हक्काने येईल असा खांदाही असतो भिंतीला काळीजही असेल बहुधा काळीजही असेल बहुधा भिंतीला नाहीतर गरीबाच्या घरच्या भिंतीला मायेची ओल का धरली असती जखमांचे पोपडे का निघाले असते आज कान खांदा काळीज आहे आज कायम खांदा काळीच आहे यथावकाश बाकीचे अवयवही येतीलच तिला उत्क्रांती फार लांबणार नाही उत्क्रांती फार लांबणार नाही मग ती स्वतःच्याच पायाने चालत जाईल त्यासाठी ज्ञानेश्वराची गरज लागणार नाही भिंत बिचारी उभी असते भिंत बिचारी उभी असते डोक्यावर विभाजनाच्या पापाचा शिक्का वागवत दोन्ही बाजूच्या शिवाशापांची शापांची लाखोली ऐकत जणू जगात देशात घरात बेडरूम मध्ये जणू जगात देशात घरात बेडरूम मध्ये बीन भिनभिंतीच्या फाळण्यात झाल्याच नाही भिंत कुठे ती उभी असते सातवं आश्चर्य बनून कुठे ती पडलेली असते पुनर्मिलनाचं प्रतीक बनून इथंही ती असायला काय हरकत आहे इथंही ती असायला काय हरकत आहे एका बाजूने रंगरंगोटी करून दुसरी बाजू बिन प्लास्टरची सोडायला काय हरकत आहे याहून चांगलं स्मारक काय असू शकते याहून चांगलं स्मारक काय असू शकते आपल्या राष्ट्रीय धार्मिकपणाचं भिंतीची मुळं पाताळात जातील भिंतीची मुळं पाताळात जातील भिंतीच्या फांद्या व्यापतील भिंतीच्या पारंब्यांना आणखी भिंती फुटतील तेव्हा कुठे आपल्या नजरेच्या टप्प्यात येईल तेव्हा कुठे आपल्या नजरेच्या टप्प्यात येईल भिंतीने भिंतीद्वारे भिंतीसाठी स्थापन केलेलं भिंतीसत्ताक राज्य थँक्यू